गटातून अ, उमेदवारीसाठी भाजप पक्षाकडे मागणी केली होती, पण तुम्हाला तुम्हाला उमेदवारी भेटली नाही. मग आज तुम्ही पक्षांच्या अ, उमेदवारीची धुरा सांभाळताय, गावोगावी फिरताय, काय वाटतंय तुम्हाला त्याच्याबद्दल?
नमस्कार, मी संजय नलावडे, माझं गाव नागठाणे आहे. मी ही भारतीय जनता पक्षाकडं तिकीट मागितलेलं होतं जिल्हा परिषदेसाठी, त्याचप्रमाणे पंचायत समितीसाठी सुद्धा मी इच्छुक होतो. परंतु शेवटी कसं असतंय, उमेदवारी एक असते, मागणारे अनेक असतात. आपले सन्माननीय नेते आदरणीय आमदार मनोजदादा घोरपडे, बाबाराजे, उदय उदयनराजे या सगळ्यांनी एकत्रित बसून साधक बाधक विचार करून एकूण पक्षाचं कामकाज, उमेदवाराची क्षमता या सगळ्या गोष्टींचा विचार करून नागठाणे गटाची उमेदवारी अजित साळुंके सरांना दिली. आणि खरोखरच एक सुंदर उमेदवार आहे हो, सुशिक्षित आहे, सुसंस्कृत आहे, शैक्षणिक, सामाजिक, कृषी क्षेत्राशी निगडीत आहे, अनेक विद्यार्थी घडविण्यामध्ये त्यांचा आहे. त्याचप्रमाणे नागठाणे गटातल्या तरुण मंडळांशी त्यांचा अतिशय जवळ संपर्क आहे. त्यामुळं आता सरांच्या पाठीशी नाही जायचं तर मग जायचं कोणाच्या पाठीमागं? त्यामुळं एक निवडून येणारा आणि पुढची पाच वर्ष सक्षमतेनं काम करणारा उमेदवार आहे, म्हणून मी सरांच्या प्रचार यंत्रणेमध्ये सक्रिय सहभागी झालेलो आहे.
संघामध्ये फिरताय, सगळ्या वाडी वस्तीवर जाताय, लोकांशी भेटताय, काय सांगाल कितपत तुम्हाला भाजप पक्षाला प्रतिसाद आहे इथं?
तुम्हाला सांगतो, एवढा प्रचंड प्रतिसाद आहे. अगदी सायली तुकाईवाडीपासून ते पाडळीपर्यंत मी प्रत्येक गाव सरांबरोबर आणि व्यक्तिगत सुद्धा मी फिरलेलो आहे. तिथल्या असणाऱ्या माता भगिनी सर्व मतदारांचा एवढा प्रचंड प्रतिसाद आहे. मी तुमच्या माहितीसाठी पुन्हा एकदा सांगतो, हे अजित साळुंके सर हे फॉर्म भरला त्या दिवशीच विजयी झालेले आहेत. आणि अगदी तुम्हाला सांगतो, नऊ तारखेला सरांचा गुलाल आम्ही तयारच ठेवलेला आहे. यापेक्षा आणखीन विजयाची आणखीन काय खात्री द्यायची?